दरम्यान यावेळच्या विधानसभा निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीमुळे मुळे इतकं मोठं घवघवीत यश मिळालं असं बोललं जात आहे. लाडक्या बहिणींनी प्रतिसाद दिला, त्यामुळे महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलंय. आता फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये चार लाडक्या बहिणी असणार असं समजतंय. चार महिला आमदारांना मंत्रिपदासाठी फोन करण्यात आलेला आहे, त्यामुळे यंदाच्या मंत्रिमंडळात चार महिला मंत्री सुद्धा दिसतील. चार आमदारांना चार महिला आमदारांना मंत्रिपदी वर्णी लागलेली आहे असं समजतंय, त्यांना फोन आल्याचं समजतंय. कारण गेल्या मंत्रिमंडळामध्ये एकच महिला मंत्री होत्या, त्या म्हणजे अदिती तटकरे. त्यानंतर आता चार महिला मंत्र्यांचा समावेश या मंत्रिमंडळात असणार. आपण बातमी पाहत होतो लाडकी बहीण संदर्भातली. या मंत्रिमंडळामध्ये देखील चार महिला मंत्री असतील असं समजतंय. कोणाला फोन आलेला आहे त्या संदर्भातला तपशील पाहूयात. या मंत्रिमंडळामध्ये लाडक्या बहिणी सुद्धा असतील. पंकजा मुंडे, अदिती तटकरे, माधुरी मिसाळ, मेघना बोर्डीकर या चार महिला आमदारांना फोन आलेला आहे आणि या चार महिला आमदार आज मंत्रिपदाची शपथ घेतील.